दोनच दिवसांपूर्वी अमित शहांसोबत सुद्धा एकनाथ शिंदेची भेट झालेली आहे. म्हणजे त्या भेटीचं एक व्हर्जन असं सुद्धा होतं की एकनाथ शिंदेने काही त्यांच्या तक्रारी समोर ठेवल्या, पण जर एकनाथ शिंदे एवढा मोठा निर्णय घेणार असतील की शिवसेना आणि मनसेच्या युतीच्या चर्चा अगदी अशा बोलणीपर्यंत जाऊन पोहोचलेल्या असतील, तर भाजपचे पक्षश्रेष्ठी जे आहेत त्यांच्यासोबत सुद्धा या सगळ्या चर्चा झालेल्या आहेत का? म्हणजे अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची ही भेट झाल्यानंतरच्या दोन दिवसातच होणारी ही सुद्धा भेट आहे, तर त्या भेटीमध्ये सुद्धा याबद्दल काही बोलणी किंवा चर्चा झालेल्या असू शकतात का? आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदेनी आता जाहीरपणे हे राज ठाकरेंसोबत जाऊन बोलणी करण्याचं ठरवलेलं असावं.
बघ अनुजा, त्याच्यामध्ये कसं आहे ना की मला असं वाटतं की त्यांनी कल्पना दिली असावी त्या बाबतीमध्ये की आम्हाला आम्ही ही चर्चा करणार आहोत म्हणून, आणि त्यांनी कुठेतरी हे त्यांना सांगितलं असावं की मुंबई महानगरपालिकेसाठी राज ठाकरेंना बरोबर घेणं कुठेतरी आवश्यक आहे. कारण राज ठाकरेंचा उमेदवार उतरल्यानंतर म्हणजे आपण दादर माहीमचं उदाहरण बघितलं ना की तिथे ना सीट ही ना राज ठाकरेंना मिळू शकली ना शिंदेना मिळू शकली, आणि दादर माहीमची सिटिंग सीट एकनाथ शिंदेची ती उद्धव ठाकरेंची शिवसेना तिकडे जिंकून गेली, शिवसेना युबीटी तिकडे ती सीट जिंकली. अशाच पद्धतीने इतर काही ठिकाणी सुद्धा तो फटका बसला होता. तर अशी स्प्लिट, कारण शेवटी ती उद्धव ठाकरेंच्या विरोधातली मत आहे, ती स्प्लिट झाली तर त्याचं नुकसान आपल्याला कुठेतरी फेस करावं लागेल. सो त्यांना बरोबर घेणं, आणि I don't think की राज ठाकरेंचा आस्क जो आहे म्हणजे मागणी जी आहे ती काही खूप मोठी असणार नाही की मला शंभर सीट द्या वगैरे एवढं नसणार आहे. शेवटी तीन पक्ष येऊन जर युती करणार असतील आणि जर भारतीय जनता पार्टी पहिल्यापासूनच एकशे वीस, एकशे तीस, एकशे पन्नास सीट ची भूमिका ठेवायला सुरुवात करते तर अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे एक मोठा चंक शिवसेनेकडे राहतो, पुढचा चंक हा राज ठाकरेंकडे जातो, त्याच्यामुळे त्यांच्याकडे राहतातही सीट्स कमी, पण तरी सुद्धा त्याची एक साधारण कल्पना ही त्यांनी त्याच्यामध्ये दिली असावी. पण अनुजा, एक गोष्ट मात्र असेल की ह्याच्यातनं यापुढे कमीत कमी राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेना डॅमेज करू नये त्यांच्या बोलण्यातनं, एवढी मिनिमम अपेक्षा तरी कमीत कमी मला असं वाटतं की एकनाथ शिंदेची असणार आहे. कारण आतापर्यंत जर आपण बघितलं, त्या दिवशी सुद्धा आपण भाषणामध्ये बघितलं तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना काहीच बोलले नाही किंवा त्यांच्याबद्दल एका शब्दाने राज ठाकरे बोलले नाही, पण एकनाथ शिंदेच्या बाबतीत मात्र त्यांनी त्याच्याबद्दल कमेंट्स केलेल्या आपण बघितल्या विधानसभेच्या काळामध्ये सुद्धा, आत्ता सुद्धा च्या भाषणांमध्ये सुद्धा. सो कमीत कमी त्यांची मग ती अपेक्षा असणार की तुम्ही कमीत कमी त्या पद्धतीचा डॅमेजिंग स्टेटमेंट्स तरी तुम्ही त्याच्यामध्ये करू नका, त्याच्यातनं अजून वाद क्रिएट होऊ नयेत याची पण त्यांची हे असणार आहे. पण ही इनिशियल चर्चा आहे, कारण शेवटी कसं आहे ना, अनेक चर्चा या सीट्सवरनं फिसकटतात आणि प्रॉब्लेम फक्त शिंदे आणि मनसेमध्ये सगळ्यात मेजर प्रॉब्लेम काय आहे माहितीये का अनुजा, दोघांचाही काय म्हणतात त्याला इन्फ्लुएन्स एरिया सेम आहे, प्रभाव क्षेत्र.
प्रभाव क्षेत्र,
आता इंटरेस्टिंग गोष्ट बघ, आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते नाना आंबोले आणि परळमध्ये त्यांच्या पक्षामध्ये आले. मी जस्ट एक्झाम्पल म्हणून सांगतो. आता परळमध्येच बाळा नांदगावकर आणि हे सुद्धा एक मनसेला तिकडे सीट्स हव्या असणार. दादर माहीममध्ये स्वतः संदीप देशपांडे आणि हे तिकडे नगरसेवक राहिलेले आहेत, त्या ठिकाणी ऑलरेडी सदा सरवणकर हरलेत आता निवडणूक अमित ठाकरे उभे राहिल्यानंतर. अशा परिस्थितीमध्ये तिकडे शिवसेनेला सुद्धा जागा असणार आहेत, हव्या असणार आहेत आणि ह्यांना सुद्धा जागा हव्या असणार आहेत. सो तिथे त्या जागांचं ऍडजस्टमेंट कसं होणार हे माझ्या मते अत्यंत महत्वाचं ठरेल.